लोकसभेच्या निवडणुकीची रणधुमाळी अगदी जोरात सुरू आहे. प्रत्येक राजकीय पक्षाचे नेते आम्हालाच मत द्या अशी मागणी मतदार राजाला करतात. मात्र हा मतदार राजा मोठ्या मतदानासाठी बाहेरच पडत नाही आणि मग म्हणूनच चेंबूरमधील रुग्णालयानं आगळ्या वेगळ्या प्रकारे मतदानाचं आवाहन केलंय. पाहूयात या आमच्या स्पेशल रिपोर्टमधनं.
मतदान जनजागृतीसाठी डॉक्टरांचा पुढाकार. चेंबूरमधील झेन मल्टी स्पेशालिटी रुग्णालयाचं विशेष अभियान. डॉक्टरांचं प्रिस्क्रिप्शन नोटपॅडवर बदलणार. सुदृढ लोकशाहीसाठी मतदान. मतदान हा प्रत्येक भारतीय नागरिकाचा अधिकार. आपला हा अधिकार भारतीय नागरिकत्वाचा अविभाज्य भाग आहे. पण बऱ्याचदा अनेक लोक मतदान करत नाहीत. आपल्या एका मतानं काय फरक पडणार असा समज करून ते मतदान प्रक्रियेपासून दूर राहतात. परंतु एकही मत तितकंच बहुमूल्य असून प्रत्येकानं मतदानाचा अधिकार बजावणं गरजेचं आहे. आणि म्हणूनच चेंबूरमधील झेन मल्टी स्पेशालिटी रुग्णालयातर्फे मतदान जनजागृती मोहीम राबवण्यात येते.
चेंबूरमधील डॉक्टरांनी देखील मतदारांमध्ये जनजागृती व्हावी म्हणून आपल्या प्रिस्क्रिप्शन पॅड नोटवरती मतदान करण्याचे आवाहन करणारा शिक्का मारलेला आहे. मतदान हा प्रत्येकालाच आपला एक मूलभूत अधिकार आहे आणि तो बजावला पाहिजे असं या ठिकाणी आपण बघू शकतो.
22 एप्रिल म्हणजे सोमवारपासून या मोहिमेस सुरुवात झाली आहे. सुदृढ राष्ट्रासाठी मतदान करा हा संदेश प्रिस्क्रिप्शनच्या चिठ्ठीवर लिहित ही अनोखी मोहीम राबवण्यात आली आहे. याच माध्यमातून प्रत्येक घराघरात पोहोचवण्याचा त्यांचा प्रयत्न असणार आहे. ही एक चांगली मोहीम असून याचा फायदा सर्व नागरिकांनी घेतला पाहिजे असं आलेल्या रुग्णांना सांगितलंय.
मी आता ते झेन हॉस्पिटलमध्ये चेकअपसाठी आले होते, पण इथे एक शिक्का दिलेला आहे आणि तो खूप म्हणजे आपल्यासाठी खूप महत्त्वाचा आहे. तो सध्या आता voting आहे, तर मला असं वाटतं की सगळ्यांसाठी खूप महत्त्वाचं आहे की मतदानाचा अधिकार सगळ्यांनाच आहे आणि तो हक्क सगळ्यांनीच बजावला पाहिजे. आता आपलं मतदान सॅटर्डे संडे येतं आहे, तर मला वाटतं मोस्टली लोकं विकेंडला वगैरे जातात. त्याच्याऐवजी पहिलं तुम्ही मतदान केलं पाहिजे आणि नंतर मग तुम्ही बाकीच्या सगळ्या गोष्टी तुमच्या आहेत. आणि ही खूप चांगली मोहीम आहे.
भारत हा जगातील सर्वात मोठा लोकशाही देश असून जसं रुग्णाला औषधोपचार आवश्यक आहे तसंच लोकशाही अधिक मजबूत करण्यासाठी प्रत्येकानं मतदान करणं गरजेचं असल्याचं मत रुग्णालयाचे संचालक doctor रॉय पाटणकर यांनी मांडलंय.
तुम्हाला एक उपमा द्यायची म्हणजे मी पोटविकार तज्ञ आहे. जसं आपल्या शरीरात पचनक्रियेसाठी यकृताचा रोल असतो, म्हणजे लिव्हरचा रोल असतो, हे डायजेशन करणं, सगळ्या गोष्टी मेटाबॉलिकली बॅलन्समध्ये ठेवणं आणि शरीरातलं विष किंवा टॉक्सिन्स बाहेर काढणं, हेच यकृताचं काम एक जागृत मतदार करतो. तुम्ही कुठल्याही पार्टीला वोट करा, पण तुमचा हक्क आहे मतदान करणं आणि तो हक्क नक्की तुम्ही राबवा.
या जनजागृतीमुळे जास्तीत जास्त लोक मतदानाकडे आकर्षित होतील आणि त्यामुळेच भारत एक सक्षम लोकशाही देश म्हणून समोर येईल यात शंका नाही. Meenakshi Mhatre, TV9 Marathi, Mumbai.
हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी TV9चं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटण दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग ऑन करा tv9marathi.com.